Namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत लपथपीत आणि सुटसुटीत अशी मटार कोबीची भाजी. अजिबात कोबीचाही उग्र वास येणार नाही, खायलाही एवढी टेस्टी लागते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. शिवाय रोजच्या आणि कमीत कमी मसाल्यात झटपटही तयार होते. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सुरुवात करूया. तर इथे मी चांगला ताजा फ्रेश पाहून एक पत्ताकोबीचा गड्डा घेतला आहे. याची सर्व पानं अशी काढून घेतली. वजनी म्हणाल तर एक साडेतीनशे ते चारशे ग्रॅम एवढा हा पत्ताकोबी आहे. याला धुवून घेतला. आता सर्व पाणी निथळल्यावर एका कॉटनच्या रुमालाने चांगला पुसून घेऊयात. सर्व कोबी पुसून कोरडा करून घेतल्यानंतर आता चिरून घेऊयात. अजून वरून एखाद पदर निघेल पानांचा तर असा काढून टाकायचा. त्यानंतर आता दोन भागात केल्यावर अजून यात दोन भाग करूयात, म्हणजे असा चार भागांमध्ये कोबी चिरायचा. आता जो हा कडक भाग आहे तो आपण काढून टाकूयात. तर असा व्ही आकार करून तो कडक भाग आहे जाडसर तो असा काढून टाकायचा. त्यानंतर मध्ये यालाही असे चिरा देऊन कोबी असा थोडासा तिरकस ठेवायचा आणि मग नंतर लांब असा हा कोबी चिरायचा. लांब आणि पातळसर असा कोबी चिरून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने जमेल तेवढा असा हा बारीक कोबी चिरायचा. आता दुसराही कोबी तसाच ठेवायचा. थोडासा तिरपस अशी सुरी धरायची आणि तिरकस सुरी धरल्यानंतर कोबीचा भागही तिरकस धरायचा आणि मग नंतर पटपट अशी ही कोबी चिरल्या जाते, एक सारखी आणि बारीक, थोडीशी पातळ अशी आणि मोठी लांब सडक अशी ही कोबी चिरून घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने अशी ही कोबी अगदी सुटसुटीत आणि मोठी अशी चिरल्या जाते. तर एवढा पातळ आणि एवढा असा लांबसडक हा कोबी चिरला गेला आहे. यापेक्षा थोडा जाड चिरला तरी काही हरकत नाही. तर असा कोबी मी इथे चिरून घेतला आहे. आता याच पद्धतीने आपण जो आपल्याकडे राहिलेला अर्धा भाग आहे कोबीचा तो सुद्धा चिरून घेऊयात. याचाही असा व्ही आकार करायचा. दोघं बाजूने सुरी लावून जो कडक भाग आहे व्ही आकाराचा तो काढून घेतला आणि पुन्हा दोन भागात चिरून कोबी असा तिरपा ठेवून आणि मग सरसर असा हा कोबी चिरला जातो. तर हे पहा, पटकन सर्व कोबी असा चिरला जातो. तर या पद्धतीने मी इथे सर्व कोबीचा गड्डा चिरून घेतला. यासाठी एक वाटी एवढा ताजा फ्रेश हिरवा मटारही घेतला. आता चिरण्याचे इथे आपण सर्व साहित्य तयार करून घेऊयात. जसे की कांदा, तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत, ते सुद्धा असे लांबच चिरून घेते, लांब आणि पातळ.
जसं आपण बिर्याणीला कांदा चिरतो तसंच लांब फोडींमध्ये कांदा चिरून घेतला, अगदी पातळ असा. त्यानंतर अर्धी मूठ ते मूठभर कोथिंबीरही बारीक अशी चिरून घेतली. इथे चिरण्याचं सर्व साहित्य तयार करून घेतलं. पंधरा ते सोळा लसण पाकळ्या, मूठभर चिरलेली कोथिंबीर, अर्धा ते पाऊण इंच आल्याचे तुकडे करून घेतले. त्यानंतर एक वाटी एवढा ताजा हिरवा मटार आणि दोन मध्यम ते लहान आकाराचे टोमॅटो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात सुरुवातीला तीन हिरवी मिरची. तर मिरची एकसारखी बारीक झाली पाहिजे म्हणून दोन ते तीन तुकड्यांमध्ये अशी मी मिरची करून घेतली. आणि त्यानंतर आता यातच घालूया मोठ्या फोडींमध्ये चिरलेला टोमॅटो, यासोबतच आले आणि लसूणसुद्धा. तर यातील मी या तीन ते चार पाकळ्या अशा बाजूला काढून घेतल्या आहे. एक पंधरा ते सोळा पाकळ्या घेतल्या होत्या, त्यातील चार पाच पा लसण पाकळ्या अशा बाजूला काढून घेतल्या फोडणीत घालण्यासाठी आणि पाणी न घालता जमेल तेवढी ही बारीक पेस्ट करून घेतली. तर हे पहा, अशी इथे हे टोमॅटो आले लसूण मिरचीची पेस्ट करून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यावर यात अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी चांगली फुटल्यानंतर आता यात घालूया एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तडतडले, मस्त जिरे फुलले की तेव्हा पाव चमचा एवढे हिंग. चांगली चुरचुरीत फोडणी झाल्यावर लसण पाकळ्याही घालूयात. लसणही लाल लाल सर होऊ द्यायचा. लसूण मस्त तांबूस रंगावर झाला की यात घालूया चिरलेला कांदा आणि कांदाही यात परतवून परतवून घेऊयात. फोडणी चांगली चुरचुरीत होऊ द्यायची आणि तेव्हा कांदा घालायचा. कांदाही मध्यम आचेवर गुलाबी रंगावर परतवून परतवून घेऊयात. आता कांद्याची ही पाकळी न पाकळी अशी मोकळी झाली आहे, थोडासा रंगही बदलला आहे की तेव्हा आता यात घालूया आपण टोमॅटो, मिरची, आले लसूणची पेस्ट आणि मध्यम ते मोठ्या आचेवर एकसारखं हे आता परतवून परतवून घेऊयात. तोपर्यंत परतवायचं की जोपर्यंत याचा रंग आणि प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत परतवतच राहायचं एकसारखं. तेल सुटेपर्यंत, चांगलं कढईला लागेपर्यंत व्यवस्थित असं हे परतवून परतवून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता टोमॅटो मिरचीचा कच्चेपणाही कमी झाला की तेव्हा यात ताजा हिरवा मटार घालूयात आणि अजून इथे एक ते दोन मिनटं हे चांगलंच परतवून परतवून घेऊयात. म्हणजे मटारही मग चांगला आतपर्यंत शिजला जातो. मसाल्यामध्ये मटारही चांगला परतवून परतवून घेतला. आता यात घालूया आपण काही पावडर मसाले, अर्धा ते पाव चमचा एवढी हळद. आपण आधी हिरवी मिरची घेतली आहे म्हणून अर्धा ते पाऊण किंवा एक चमचा एवढी लाल मिरची पावडर, अर्धा ते एक चमचा एवढी धनेपूड, चवीनुसार मीठ आत्ताच घातले आणि पावडर मसाल्यांवरच मिक्सरच्या भांड्यात आपण पेस्ट करून घेतली होती, त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि थोडंसं पाणी घातल्यावर म्हणजे मसालेही मग करपत नाही आणि सर्व आता हे मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने चांगलं परतवून परतवून घेतलं. तेल सुटेपर्यंत एकसारखं हे चांगलं अजून मसाले शिजवून घेऊयात. आता कडेने चांगलं तेल सुटलं की तेव्हा यात घालूया थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरही यात मिक्स करून घेऊयात. गॅस आता मंद आचेवर करूयात आणि यावर ठेवूयात आता झाकण. मंद आचेवर करून एखाद मिनटासाठी यावर झाकण ठेवून यात थोडंसं पाणी घ्या घालायचं ताटावर आणि एक ते दोन मिनटानंतर आता झाकण काढून घेऊयात. म्हणजे ताटावर पाणी ठेवलं तर मसालेही चांगले शिजतील आणि मटारही आतपर्यंत म्हणजे मसालेही मग करपत नाही किंवा खाली लागत नाही. तर हे पहा, तेल सुटेपर्यंत अजून मसाले चांगले असे शिजलेत आणि मटारसुद्धा. आता घालूया यात आपण चिरलेला कोबी. सर्व कोबी इथं घातल्यावर आता मोठ्या आचेवर एकसारखं हे यात मिक्स करूयात. चवीनुसार मीठ आपण आधीच घातलं आहे. मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला थोडं मीठही घालू शकता. आणि मध्यम ते मोठ्या आचेवर एकसारखं हे यात परतवून परतवून घेऊयात. सर्व मसाला कोबीला चांगला कोट झाला पाहिजे तोपर्यंत हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता गॅस पुन्हा मंद आचेवर करूयात. मंद आचेवर करून अजून झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं शिजू देऊयात. आता एक चार ते पाच मिनटानंतर झाकण काढून घेतले तर मंद आचेवर आपला कोबी व्यवस्थित असा शिजला आहे. हे पहा, लपथपीत आणि चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. कोबी आणि मटार दोघेही एकसारखे शिजले आहेत. झाकण नसेल ठेवायचं तर कोबी हिरवागार तर राहतो पण क्रंची असा शिजतो, आतपर्यंत मऊसूद शिजल्या जात नाही. किंवा एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं पण दोन तीन मिनटं एकसारखं परतवतच राहायचं, तेव्हाही कोबी शिजेल पण थोडासा क्रंची असा राहतो. आता मी यात अर्धा चमचा एवढा सब्जी मसाला घातला आणि वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर. नसेल सब्जी मसाला तर थोडासा गरम मसालाही वरून घालू शकता. आणि तयार आहे आपली कोबी मटारची लपथपीत आणि चमचमीत भाजी. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. एकदा या पद्धतीने करून पहा, टेस्टी अशी भाजी होते. टिफिनसाठीही मस्त आणि झटपट तयार होते. ताटात वाढण्यासाठी सुद्धा लाईक शेअर सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.